मंडळी, बिग बॉस मराठीच्या इतिहासात TRP सह लोकप्रियतेचा कळस गाठलेला पाचवा सीझन लवकरच संपणार असून त्यामुळे बिग बॉसच्या चाहत्यांचा मूड ऑफ झालेला पाहायला मिळतोय. तसं तर 100 दिवस हा शो चालतो, पण आता काही कारणास्तव चॅनल आणि मेकर्सनी 70च दिवसात तो खेळ आटोपण्याचा निर्णय घेतलाय. त्याचबरोबर गेल्या रविवारी भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊ दिसले नाहीत. त्यांच्या जागी महाराष्ट्राला खळखळून हसवणाऱ्या चला हवा येऊ द्या या शोचे होस्ट निलेश साबळे बिग बॉसच्या घरात जाऊन स्पर्धकांची पत्रकार परिषद घेताना दिसले. त्यामुळे रितेश भाऊंनी बिग बॉसचा शो सोडलाय का याबद्दल आता चर्चा रंगू लागली आहे. दरम्यान नेमकं काय घडलंय बिग बॉसच्या घरात आणि पडद्यामागं अशा काय गोष्टी घडल्या आहेत की चॅनलवाल्यांनी बिग बॉस शो बंद करायचा निर्णय घेतलाय, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. म्हणजे बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सुरू झाल्यापासूनच चर्चेत राहिलाय. त्याचं कारण म्हणजे यंदा बिग बॉसच्या घरात आलेले नामांकित आणि अतरंगी स्पर्धक, तसंच स्पर्धकांना वेळोवेळी दमात घेणारे महेश मांजरेकर यांची कसर भरून काढण्यासाठी मेकर्सनी रितेश भाऊंना होस्ट म्हणून घेतलं. त्यांनी पण भाऊच्या धक्क्यावर स्पर्धकांना वेगवेगळे धक्के देत बिग बॉसच्या इतिहासातला रेकॉर्ड ब्रेकिंग TRP मिळवून दाखवला. रितेश भाऊंशी मधातून साखर देत अतरंगी स्पर्धकांना झापण्याची स्टाईल प्रेक्षकांना जाम आवडली. त्यामुळे प्रेक्षक दिवसेंदिवस बिग बॉस शो मध्ये एंगेज होत गेले. त्यांना स्पर्धेच्या निकालाचीही उत्सुकता होती. तसा बिग बॉस हा 100 दिवसांचा गेम, पण गच्च TRP मिळत असताना सुद्धा बिग बॉसचा पाचवा सीझन केवळ 70 दिवसातच संपणार असल्याचं आता कन्फर्म झालंय. colors marathi चॅनलच्या वरिष्ठ अधिकारी सुगंधा लोणीकर यांनी लोकमत फिल्मीला दिलेल्या माहितीनुसार ही न्यूज कन्फर्म झाली आहे. त्या म्हणाल्या, होय, बिग बॉस 70 दिवसातच निरोप घेणार आहे. हा अचानक घेतलेला निर्णय आहे, याची कल्पना कोणालाच नव्हती. स्पर्धकांनाही त्याची माहिती देण्यात येणार आहे. तसंच शो इतक्या लवकर आटोपता घेण्याचं कारणही लवकरच जाहीर करण्यात येईल असं म्हटलं जात आहे. त्यानुसार काल म्हणजेच 23 सप्टेंबरला बिग बॉसनं घरातल्या स्पर्धकांना हा सीझन 70 दिवसांमध्ये संपणार असून 6 ऑक्टोबरला बिग बॉस मराठीचा महाअंतिम सोहळा पार पडेल असं सांगून सुद्धा टाकलाय. पण मंडळी, अद्याप शो बंद होण्याचं ऑफिशियल कारण समोर आलेलं नाही. पण समोर आलेल्या काही रिपोर्ट्सनुसार बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन संपवण्यामागे हिंदी बिग बॉस कारणीभूत ठरल्याच्या चर्चा सुरू आहेत. बिग बॉसच्या मेकर्सना दोन्ही बिग बॉसमध्ये क्लॅश नको होता. त्याशिवाय दोन्ही सीझन एकाच वेळी सुरू राहिले तर प्रेक्षक वर्ग सुद्धा विभागला जाण्याची शक्यता आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून मेकर्सनी marathi bigg boss show 100 ऐवजी 70 दिवसांमध्ये संपवण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. म्हणजे एकंदरीत मराठी बिग बॉसचं यश पाहून हिंदीवाल्यांच्या तोंडाला पाणी सुटलं आणि म्हणून त्यांनी शूटिंगमध्ये व्यस्त असलेल्या सलमान भाईला गळ घालून हिंदी बिग बॉस शोची घोषणा सुद्धा करून टाकली आहे. म्हणजे ज्या दिवशी 6 ऑक्टोबरला बिग बॉस मराठीचा शोचा अंतिम एपिसोड प्रदर्शित होऊन विजेत्याचं नाव जाहीर होणार आहे. त्याच दिवशी हिंदी बिग बॉसचं ग्रँड ओपनिंग असणार आहे असं कळत आहे. आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे बिग बॉसच्या घरात रविवारी भाऊचा धक्का कार्यक्रम झाला नाही. त्याचं कारण सांगताना मेकर्सकडून असं स्पष्टीकरण देण्यात आलं की Ritesh Deshmukh हे परदेशात शूट करत असल्यानं त्यांच्याऐवजी डॉक्टर निलेश साबळे यांनी सूत्रसंचालनाची जबाबदारी पार पाडली. पण या ठिकाणी सांगण्यासारखी विशेष गोष्ट म्हणजे जेव्हा आर्यानं निकीला कानाखाली मारली तेव्हा रितेश भाऊंनी तिला खडेबोल सुनावले आणि घराबाहेर काढलं. त्यानंतर प्रेक्षकांनी रितेश भाऊंना पण सोशल मीडियावर टार्गेट केलं. तसंच लोकांनी महेश मांजरेकर सरांशी रितेश भाऊंचं कंपॅरिझन करायला सुरुवात केली. दरम्यान ती गोष्ट आवडली नाही म्हणून रितेश भाऊंनी बिग बॉस मधून एकाएकी एक्झिट घेतली का असा प्रश्न आता अनेकांना पडला होता. त्यामुळे रितेश भाऊ इथून पुढे शो होस्ट करणार नाहीत अशाही चर्चा रंगल्या होत्या. पण तसं काही नसून येत्या काळात परदेशातलं शूटिंग संपून रितेश भाऊ पुन्हा एकदा भाऊच्या धक्क्यावर स्पर्धकांची शाळा घेताना दिसतील असं बोललं जात आहे. पण याबद्दल अजून कन्फर्मेशन मिळालेलं नाही हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. मंडळी, जरा सुरुवातीपासूनच बोलायचं झालं तर यंदा 28 जुलैला मराठी बिग बॉसच्या घरात एकूण 16 सदस्यांनी प्रवेश घेतला होता. त्यानंतर वाईल्ड कार्ड म्हणून संग्राम चौगुलेची घरात एंट्री झाली. म्हणजेच यंदाच्या पाचव्या पर्वात एकूण 17 स्पर्धक सहभागी झाले होते. यापैकी 9 सदस्यांनी आतापर्यंत घराचा निरोप घेतलाय, तर उर्वरित 8 जणांमध्ये आता बिग बॉसची ट्रॉफी जिंकण्यासाठी चुरशीची लढत होणार आहे. दरम्यान मागच्या आठवड्यापासून बिग बॉसच्या घरात काय काय घडलं याबद्दल जर जाणून घ्यायचं झालं तर निकीला कानाखाली मारल्याप्रकरणी आर्या बाहेर झाली, तर कमी मतं मिळाल्यामुळं वैभव पण घराबाहेर गेला. यानंतर टास्कमध्ये झालेल्या दुखापतीमुळे संग्राम चौगुले फक्त 14 दिवसात बिग बॉसच्या घराबाहेर पडला. तसंच रविवारच्या एपिसोडमध्ये जान्हवी, सूरज व वर्षा उसगावकर हे 3 सदस्य सेफ झाले, तर निकी व अरबाज पटेल डेंजर झोनमध्ये होते. त्यापैकी कमी मतं पडल्यामुळं अरबाजचा प्रवास संपल्याची घोषणा झाली आणि त्यानंतर निकीबाईनं अपेक्षेप्रमाणे रडून धिंगाणा घातला. अरबाजनं घराबाहेर जाताना घरातील इतर सदस्यांना अतीव काळजीपोटी सांगितलं, निकीला सांभाळून घ्या. त्यांची ताटातूट पाहून बिग बॉस शो लईच मनावर घेतलेल्या पोरापुरींना वाईट वाटलं, कारण निकी आणि अरबाज शो सुरू झाल्यापासून एकत्र गेम खेळत होते. त्या काळात दोघांमध्ये प्रेम फुलल्याचंही पाहायला मिळालं होतं. आता प्रेम हा अनेकांच्या काळजाचा विषय असल्यानं जेव्हा कधी अशी लव बर्डची ताटातूट होते तेव्हा नाही म्हटलं तरी काळजाला पीळ पडतोच. त्यात निकी, अरबाज, वैभव आणि जान्हवी यांची चांगली गट्टी जमली होती. पण नंतर जान्हवीनं त्यांच्यापासून फारकत घेतली. त्यात आधी वैभव आणि नंतर अरबाज बाहेर पडल्यानं निक्की मॅडम एकटी पडली, तिचा आधार हरपला. बरं, ती बिग बॉसच्या घरात बंद असल्यामुळं तुमच्या आमच्यासारख्या अनेकांची इच्छा असून सुद्धा एकट्या पडलेल्या निक्कीला आधाराचा खांदा देणं कुणाला जमणार नाही. त्यामुळं इथून पुढं निक्कीला एकट्यालाच लढावं लागणार आहे. असो, अरबाज बाहेर पडल्यावर महाराष्ट्रीयन हल्क संग्राम चौगुले म्हणाला, मित्रांनो, ज्या कामासाठी मी आज जायला पाहिजे असं तुम्हाला वाटत होतं ते काम झालं. माझा हात फ्रॅक्चर झालाय, पण शेवटी तुम्हाला जे वाटत होतं की अरबाज घराबाहेर जायला पाहिजे होता ते झालं. तो माझ्या एलिमिनेशनमुळे बाहेर गेलाय.
तुमची इच्छा पूर्ण झाली आहे, पण अरबाज विषयी माझ्या मनात काही वाईट नाही, हे देखील संग्रामनं त्यावेळी मान्य केलं. पुढं रविवारी नियमाप्रमाणे एलिमिनेशन पार पडल्यानंतर सध्या बिग बॉसच्या घरात वर्षा उसगावकर, पंढरीनाथ कांबळे, धनंजय पवार, अभिजित सावंत, निकिता आंबोळी, सूरज चव्हाण, अंकिता वालावलकर, जान्हवी किल्लेकर हे 8 स्पर्धक शिल्लक राहिलेले आहेत. आता त्यांच्यातलं नेमकं कोण ट्रॉफी जिंकणार याकडं चाहत्यांचं लक्ष लागलंय. सध्या घरात उरलेल्या 8 सदस्यांपैकी त्या 14 दिवसांमध्ये आणखी 3 सदस्य घराबाहेर पडणार आहेत. बिग बॉसने आठवड्यात घरातील सगळ्याच सदस्यांना नॉमिनेट केलाय, मात्र त्यासाठी कोणतंही नॉमिनेशन टास्क घेतलं नाही, हे विशेष. मंडळी, marathi bigg boss संपायचे वेध लागल्यानंतर आता प्रेक्षकांमध्ये 5व्या सीझनच्या विजेत्यांवरून सुद्धा सोशल मीडियावर चांगलंच युद्ध रंगलंय. काही प्रेक्षकांच्या मते टॉप 3 मध्ये सूरज चव्हाण, दुसरा पॅडी दादा आणि तिसरा डीपी दादा असावा, तर काहींच्या मते पॅडी दादा, अंकिता, डीपी भाऊ हे टॉप 3 मध्ये असावेत, तर काहींनी अभिजित, सूरज आणि डीपी दादा यांची नावं टॉप 3 साठी घेतली आहेत. सध्या सोशल मीडियावर सूरज चव्हाण बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनचा विजेता व्हावा असं म्हणणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे. चाहत्यांचा मोठ्या प्रमाणात सूरजला पाठिंबा असल्याचं पाहायला मिळत आहे. पण तुमच्या मते यंदा bigg boss marathi season 5चा विजेता कोण झाला पाहिजे? रितेश भाऊ पुन्हा भाऊंच्या धक्क्यावर परतणार का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.